KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
मी शाही संकुल कर्मचारी म्हणून या पदावर काम करतो आहे. शासनानं मला आतापर्यंत माझ्या जे काय म्हणजे पगार देत नाहीत ते आता पण माझं काय म्हणजे भागत नाही. त्या दिवसभर शाळा करायची, संध्याकाळी कार्यक्रमाला जायचं आणि आम्ही आमचा उदरनिर्वाह करायचा. माझ्या पोराबाळांचा, माझ्या संसाराचा काही मला म्हणजे हे बेनिफिट म्हणजे मिळत नाही. त्याच्यामुळे हा मला हे पेरावा करून मला या संकट अंबाबाईला घालण्याची मला ही मिळाली.
अनुदानाचा वाढीव टप्पा मिळण्यासाठी विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आज दंडवत आंदोलन करण्यात आले. विनानुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली 1 ऑगस्टपासून अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा यासाठी आंदोलन छेडण्यात आले आहे. धरणे आंदोलन, मुंडन आंदोलन, भजन आंदोलन अशा प्रकारची विविध आंदोलने करण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते अंबाबाई मंदिर असे दंडवत आंदोलन करण्यात आले. शिवाजी कुरणे, DS Ghugare, Anil Laykar, Jayashree Patil, Bhagyashree Rane, Raju Bhore यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला.
आज शासनाला आम्ही दंडवत घातलेला आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालय ते अंबाबाईचं देवळ इथंपर्यंत सर्व शिक्षकांनी दंडवत घातलेला आहे. ह्याचं कारण गेल्या अनेक वर्षापासून शासनानं शिक्षकाला वंचित ठेवलेलं आहे. अनेक प्रकारे आम्ही आंदोलनं करून ज्या मागण्या करतो त्या मागण्या दुर्लक्ष करतो आहे. म्हणून शासनाला यासाठी महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या माध्यमातून अंबाबाईला दंडवत घातलेला आहे. शासनानं आमच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात, अन्यथा येणाऱ्या काळातसुद्धा यापेक्षा आमच्याकडनं छेडले जाईल. शासनानं घोषणा केली परंतु त्याचा GR आणलेला नाही. GRसाठी एवढा वेळ शासनानं लाडकी बहीण ही योजना जाहीर केली, या काही 2 दिवसामध्ये शासनानं GR काढला. त्यासाठी कुठली फाईल आलेली नाही, कुठली नस्ती आलेली नाही. ही नस्ती नसून शासनाची मस्ती आहे. शासनानं जर आमच्या मागण्याची जर दखल घेतली नाही, लाडका भाऊ येणाऱ्या विधानसभेला आपला हिसका दाखवणार नाही, हे शासनानं ध्यानात ठेवावं.
शिपाई म्हणून काम करत आहे आणि मला एकही रुपये म्हणजे पगार असा मला मिळत नाही. त्यामुळे मी हे दिवसभर शाळा करून संध्याकाळी हे सोंगी भजनाच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करतो आणि आमच्या आईवडिलांची, मुलाबाळांची पोटं भागवतो. त्यामुळं इथून पुढं आम्हाला पगार हे मिळालाच पाहिजे शिपाई म्हणून.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.